सगळीकडे 500च्या नोटा द्यायचे बापलेक, कॅशमध्येच पेमेंट. आणि सत्य समजताच पोलीस हादरले. संपूर्ण गावात खळबळ उडाली. साधे दिसणारे हे बापलेक असं काही करतील, लोकांना विश्वास बसेना. त्यांनी हे केलंच कसं? त्यांना हे जमलंच कसं? काय होतं त्याचं रहस्य? गाव झोटवाडी. शांत, साधं, पण आता कायमचं बदनाम झालेलं गाव. नाव. इथेच राहत होते दोन माणसं, सुरेश आणि त्याचा मुलगा राजू. दोघंही दिवसातून बाहेर, रात्री उशिरा परत. लोक विचारायचे, अहो सुरेश, आज काय घेतलं? आणि तो हसून म्हणायचा, थोडं काम आहे, थोडं कमवतोय. पण कुणालाही माहीत नव्हतं की त्याचं थोडं काम म्हणजे देश हादरवणारा गुन्हा होता. सुरुवातीला अगदी साध्या पद्धतीने झाली होती. राजू, वय फक्त 25, हुशार, फक्त चुकीच्या मार्गाने जाणारा. त्याला पैशाचं वेड होतं. सुरेश मात्र गावात मानाचा माणूस. लोक त्याला सुरेश भाऊ म्हणायचे. कोणी वाटलंच नाही की बापलेक दोघं मिळून एक दिवस इतका मोठा कटात अडकतील. एका दिवशी राजू म्हणाला, बाबा, एक आयडिया आहे पैशांची. सुरेशने विचारलं, काय? राजू म्हणाला, जर आपल्याकडे पैशांचं झाड असतं तर? सुरेश हसला, असं झाड असतं का? राजू म्हणाला, असतं बाबा, फक्त ते आपणच लावायचं आहे. आणि तिथून सुरू झाला या बापलेकांचा बनावट नोटांचा खेळ. सुरुवातीला त्यांनी एका जुन्या घरात एक खोली भाड्याने घेतली. बाहेरून पाहिलं तर साधं घर, आत मात्र छपाईचा अड्डा. दोन मशीन, काही स्कॅनर, रंगीत शाई आणि काही मूळ 500च्या नोटा. राजूने त्या नोटा स्कॅन केल्या, कॉपी काढली आणि एक एक शीट कापायला सुरुवात केली. सुरेश पाहत होता, म्हणाला, हे खरं वाटतंय का रे? राजूने एक नोट हातात दिली, बाबा, फरक ओळखू शकतो का? सुरेशने ती प्रकाशात धरली, नाही रे, अगदी खरी वाटतंय. आता सुरू झाला व्यवहारांचा खेळ. गावात आणि आजूबाजूच्या भागात दोघं फिरू लागले. कधी रेशन दुकानात, कधी शेळी विकणाऱ्यांकडे, कधी फर्निचरवाल्यांकडे. प्रत्येक वेळी तेच, 500च्या नोटांचा गठ्ठा. कॅशमध्ये देतो, लगेच व्यवहार. आणि लोक खुश, कारण रोख पैसा कोणाला नको असतो. काही दिवसांनी तर लोक म्हणू लागले, ते सुरेश भाऊ तर मोठे व्यापारी दिसतात. राजू नव्या कपड्यात गाडीत फिरू लागला, मोबाईल महागडा घेतला. गावात एक वेगळी चर्चा सुरू झाली, अरे, यांचं उत्पन्न अचानक वाढलंय. पण कुणालाही संशय आला नाही. एक दिवस मात्र सगळं उलटलं. गावातल्या गणपत नावाच्या माणसाने आपली रक्कम मोजायला घेतली. त्याने बँकेत गेल्यावर कॅशियरने म्हटले, ही नोट तर बनावट आहे. गणपत हादरला, काय? पण ही नोट तर सुरेश भाऊंनी दिली होती. कॅशियरने अजून काही नोटा तपासल्या, एक, दोन, तीन, सगळ्या बनावट. आता गणपत थेट पोलिसांकडे, साहेब, माझी फसवणूक झाली आहे. पोलीस लगेच हालचालीला लागले. डीएसपी अमित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. गावात गुप्तपणे चौकशी, घरांची तपासणी. सुरेश आणि राजूवर नजर ठेवली गेली. त्यांच्या कारमधून जाताना त्यांचा आवाज ऐकू आला, कॅश नीट लपव रे राजू. तेव्हाच पोलिसांनी त्यांच्या गाडीचा पाठलाग केला. गाडी थांबवली गेली, तपासणी झाली आणि पोलिसांच्या डोळ्यांवर त्यांचा विश्वासच बसला नाही. कारच्या डिक्कीत होते 9 लाख रुपयांच्या 500च्या बनावट नोटा. सगळ्या ताज्या, करकरीत नवीन नोटा. अमित देशमुख म्हणाले, हे तर मोठं जाळं आहे. त्यांच्या घरावर छापा टाकण्यात आला आणि तिथून सापडले दोन छपाई मशीन, रंगीत शाई, पेपरच्या शीट्स आणि एक मोठी पेटी, ज्यात होत्या 85,94,000 रुपयांच्या बनावट नोटा.
गाव हादरला, सगळीकडे चर्चा सुरू. सुरेश भाऊ, त्यांनी असं कसं केलं? राजू तर कॉलेजला जायचा ना? लोकांच्या तोंडून शब्दच निघेना. एकीकडे सुरेश पोलिसांसमोर रडत म्हणाला, मी काही नाही केलं, सगळं मुलाने केलं. तर राजू शांत बसला, नजर खाली, फक्त एवढंच म्हणाला, सगळे पैसे पाहून मला वाटलं खरे आहेत. आता पोलीस तपास करत आहेत की या नोटांचा पुरवठा अजून कुठे कुठे झाला, कारण त्या दोघांनी जवळपास 2 महिन्यांमध्ये किती व्यवहार केलेत कुणालाच ठाऊक नाही. शेकडो लोक फसले आहेत. कोणी शेळी विकली, कोणी धान्य, कोणी किराणा, पण हातात राहिलं फक्त बनावट पैसे. आणि अशा रीतीने गावातल्या दोन साध्या चेहऱ्यांमागे दडलं होतं 85 लाखांचं बनावट साम्राज्य. लोक अजूनही विचारतात, हे दोघं असं कसं करू शकतात? यावर विश्वास बसतो का? त्यांना हे जमलंच कसं? पण आता उशीर झाला होता. सगळीकडे 500च्या नोटा द्यायचे बापले, कॅशमध्येच पेमेंट. आणि शेवटी जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा केवळ पोलीसच नाही तर संपूर्ण देश हादरला.